या ठिकाणी ही योजना निर्णय घेतल्यानंतर मी आदरणीय प्रधानमंत्रीजींना पण सांगितलं, त्यांनी म्हटलं अभिनंदन केलं, शाबासकीची थाप दिली, बोले अशा योजना केल्या पाहिजे. अशा योजना म्हणजे महिला सक्षमीकरण झाल्याशिवाय, महिलांना स्वतःच्या पायावर उभं केल्याशिवाय देश महासत्तेकडे जाऊ शकत नाही, हे त्रिवार सत्य आहे. आणि म्हणून महिला भगिनींना आपण म्हणतो, दुर्गा म्हणतो, लक्ष्मी म्हणतो, सरस्वती म्हणतो, फक्त फोटोमध्ये पूजा करून भागणार नाही, तर प्रत्यक्षात त्यांचे हात बळकट केले पाहिजे, त्यांना त्यांच्या पायावर उभं केलं पाहिजे. कुटुंबाला आधार देण्यासाठीच आम्ही या योजना सुरू केलेल्या आहेत. आणि म्हणून एक स्त्री महिला म्हणजे अख्खं कुटुंब असतं. राज्यातलं प्रत्येक कुटुंब सुखी झालं पाहिजे, समाधानी झालं पाहिजे, त्यांच्या जीवनामध्ये आमूलाग्र बदल घडला पाहिजे, त्यांच्या जीवनात चांगले दिवस आले पाहिजे, हेच सरकारची भूमिका आहे. आणि ह्यासाठीच सरकार काम करतंय. आणि म्हणून जेंडरची त्या चर्चा न करता जेंडर बजेटिंगची आम्ही तात्काळ तेही आम्ही सुरू केलं. आपल्याला शैक्षणिक, आर्थिक, राजकीय आणि सामाजिक अशा क्षेत्रात महिलांना सक्षम करायचं आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये महिन्याला 1,500, वर्षाला 18,000 रुपये आपल्याला खात्यामध्ये मिळणार आहे. आणि एका घरात दोन माझ्या बहिणी असतील तर 1,500 गुणिले 1,500 प्लस 1,500, 3,000 रुपये, वर्षाला 36,000 रुपये आपल्या खात्यात जमा करणार हे सरकार आहे. आणि म्हणून मुलीचा जन्म ही जी काही ही योजना आहे, फक्त रक्षाबंधन किंवा फक्त भाऊबीजेची नाही आहे. ही योजना दर महिन्याला सरकारकडून माहेरचा आहेर माझ्या भगिनींना मिळणार आहे. ही कायमस्वरूपी आहे. आणि म्हणून हा शब्द तुमच्या या भावाचा आहे. या सिलेंडर 3 मोफत देण्याचा निर्णय देखील आपण घेतलाय. आणि त्यात का घेतला? संसाराला थोडा हातभार लागेल, संसाराची चिंता कमी होईल. परवाच आम्ही या योजनेचा देखील GR काढलाय. आणि त्यामुळे मी आपल्याला एवढंच सांगतो, मुलीचा जन्म झाल्यापासून 18 वर्ष होईपर्यंत 1 लाख रुपये सरकार, तोही निर्णय आपण घेतलाय. कारण मुलींना लखपती करण्याची योजना देखील आपल्या सरकारने केली आहे. आता मुलींचं उच्च शिक्षण, कुणाला इंजिनियर व्हायचंय, डॉक्टर व्हायचंय, वकील व्हायचंय, त्याची सगळी अख्खी 100% फी माफ करण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतलेला आहे. मला एकदा रात्री फोन आला 12:30 वाजता, एका मुलीने 50% फी आपण सरकार भरत होतो, 50% पालकांना भरायची होती, ती 50% देखील पालक भरू शकले नाहीत, म्हणून त्या मुलीने आत्महत्या केली. कशाला पाहिजे सरकार? मी रात्री 1:45 वाजता संबंधित मंत्री चंद्रकांत पाटील यांना फोन केला आणि त्यांना सांगितलं, मुलींची 100% फी आपण माफ करूया. तो निर्णय आपल्या सरकारने घेतला. हे सरकार हे सर्वसामान्यांचं आहे. ST मध्ये आपल्याला 50% सवलत दिली. माझ्या भगिनी प्रवास करतायत की नाही ST मध्ये? ST मध्ये प्रवास करताना आपण बघा, हात वरती करा. बापरे, ST तोट्यात होती, तुमच्या 50% सवलतीमध्ये ST पण फायद्यात आली. आणि म्हणून आज एका वर्षामध्ये मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण योजनेत एका वर्षात 2 कोटी महिलांना याचा फायदा झाला. खरं म्हणजे महिलांचे बचत गट आपण मजबूत करतोय, उमेद मार्टचं ऑनलाईन मार्केटही आपण उपलब्ध करतोय, 2.5 लाख सेल्फ हेल्प ग्रुपला आपण मदत करतोय आणि म्हणून 22 कोटी रुपये सरकारने व्याज देखील भरलंय. आणि म्हणूनच आम्ही बोलत नाही, प्रत्यक्ष कृती करतो आणि ती कृती या महिला सक्षमीकरणातून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतून आपण पुढे नेतोय. मला सांगा, विरोधक म्हणतात की ही योजना फक्त निवडणुकीपर्यंत आहे. मी आपल्याला सांगतो, ही योजना सुरू करायला आम्ही 1 वर्षापासून याचं नियोजन करतोय. 1 वर्षापूर्वी काही निवडणुका होत्या? आम्ही लेक लाडकी योजना 1 लाख रुपयाची 8-9 महिन्यापूर्वी सुरू केली, तेव्हा काही निवडणुका होत्या? आणि मला सांगा, निवडणुका झाल्यानंतर देखील ही योजना सुरू झाली पाहिजे, राहिली पाहिजे ना? कायम सुरू राहिली पाहिजे ना? सांगा मला. आणि ही योजना मी सांगतो, निवडणुकीसाठी आम्ही आणलेली नाही, माझ्या बहिणींना आधार देण्यासाठी आणलेली आहे. आणि म्हणून ही योजना कायमस्वरूपी सुरू राहणार, हा तुमच्या या मुख्यमंत्री भावाचा शब्द आहे.
विरोधकांच्या पोटात दुखलंय, त्यांचा पराभव दिसू लागलाय, म्हणून कोर्टामध्ये कोणाला तरी पाठवलं त्यांनी. पण मला विश्वास आहे का ही योजना बंद व्हावी म्हणून काय तुम्हाला पैसे मिळाले तर तुम्ही आमच्या, मी असेल, देवेंद्रजी असतील, अजितदादा असतील, आम्ही सगळ्यांनी मिळून सरकारने या निर्णय घेतला. मग हे सरकारला निर्णय भेटेल, श्रेय मिळेल आणि निवडणुकीमध्ये आपला पराभव होईल, अशा प्रकारची धास्ती त्यांना झाली आहे. आणि म्हणून कसंही करून या योजनेला बदनाम करायचं, या योजनेला खोडा घालायचा, या योजनेसाठी कोर्टामध्ये जायचं, या योजनेसाठी स्टे घ्यायचा, अशा प्रकारचा प्रयत्न त्यांनी केलाय. पण मला विश्वास आहे माझ्या लाडक्या बहिणींवर कोर्ट न्यायालय देखील अन्याय करणार नाही, तो देखील न्याय देईल. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, तुम्ही जी हे लोक खोडा घालतायत यांना बरोबर लक्षात ठेवा, हे कपटी सावत्र भाऊ आहेत. हे सावत्र भावांपासून सावध राहणार ना तुम्ही. तुम्हाला योजना देणारं महायुतीचं सरकार, तुम्हाला मी सांगतो, निवडणुका डोळ्यासमोर ठेवून आम्ही हे निर्णय घेतलेला नाही. ही आमची प्रिंटिंग मिस्टेक नसणार. निवडणुकीमध्ये म्हणायचं निवडणुकीचे चुनावी जुमले आहेत, परंतु हा जुमला नाही. खऱ्या अर्थाने आपल्याला कायमस्वरूपी सर्व जातीपातीच्या महिलांना ही योजना लागू होणार आणि ती कायम सुरू राहणार, हा माझा शब्द आहे. आणि म्हणून आम्ही या ठिकाणी तरतूद केलेली आहे बजेटमध्ये, अर्थसंकल्पामध्ये, अधिवेशनामध्ये तुम्ही ऐकलं असेल, अर्थमंत्री अजितदादांनी यावर आपलं भाषण दिलंय की ही योजना जी आहे मुख्यमंत्री MajhiLadkiBhaginYojana ही कायम सुरू राहणार. यामध्ये कुठेही शंका बाळगू नका, कारण हा एकनाथ शिंदे दिलेला शब्द पाळणार आहे. हा शेतकऱ्याचा मुलगा आहे, हा कष्टकऱ्याचा मुलगा आहे, हा तुमच्यातलाच आहे. आणि मला माहीत आहे सर्वसामान्याचं कुटुंब चालवताना काय काय कसरत करावी लागते. त्यामुळे ही योजना या एकनाथ शिंदेच्या शरीरामध्ये रक्ताचा शेवटचा थेंब असेपर्यंत चालू राहणार, हा माझा वादा.
हा माझा शब्द आहे. तुम्हाला माहित आहे, एकदा शब्द दिला की शब्द पाळणारा हा एकनाथ शिंदे आहे. आणि म्हणून 2 वर्षापूर्वी या राज्यातलं अगदी विकास विरोधी सरकार, नाकाम सरकार, घरी बसणारं सरकार, फेसबुक लाईव्ह करणार सरकार आम्ही उलटून टाकलं आणि तुमचं सरकार आणलं, माझ्या बहिणींचं सरकार आणलं, माझ्या भावांचं सरकार आणलं. विरोधक म्हणाले लाडक्या बहिणी झाल्या, लाडक्या भावाचं काय? आम्ही लाडक्या भावाची पण योजना आणली आणि 10,000 पर्यंत त्यांना प्रशिक्षण भत्ता मिळणार. या देशातलं हे पहिलं राज्य आहे अशा प्रकारचं भावांना देखील योजना लागू करणार. आणि म्हणून 12वी डिप्लोमा डिग्री प्रशिक्षण घ्यायचं आणि स्टायपंड सरकारकडून घ्यायचं, ही योजना देखील आपण सुरू केली. आणि म्हणूनच मी आपल्याला एवढं सांगतो, मी जिथं जातो तिथं मला आशीर्वाद का देतात लोक? हे मायबाप आशीर्वाद देणारे शेतकरी, कष्टकरी, कामगार, माझ्या महिला भगिनी, माझे युवक, या ठिकाणी तीच पोटदुखी त्यांना उठली आहे. कारण त्यांच्या पायाखालची वाळू सरकली आहे की आता होणार काय? ये लोकसभामध्ये फसवून मतदान घेतलं, परंतु आता ही सगळी जनता समजदार आहे, सुज्ञ आहे. घरी बसणाऱ्यांना नाही, लोकांमध्ये जाऊन काम करणाऱ्यांना हे जनता पाठीशी उभी राहणार आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, म्हणतात पैसे कुठून आणणार? तुम्हाला मी शब्द देतो, या लाडक्या बहिणीच्या योजनेसाठी 45,000 कोटी रुपयाची तरतूद आपल्या सरकारने केलेली आहे. 45,000, भावांसाठी 15,000 कोटी, 10,000 कोटी रुपयांची तरतूद आपण केलेली आहे. आणि म्हणून हा तुमचा भाऊ देणारा आहे, घेणारा नाही, हा देणारा आहे. आणि म्हणून हे महायुतीचं सरकार अनेक योजना लागू केल्या. मी त्या योजना सांगू इच्छित नाही, त्याला वेळ पुरणार नाही. आणि म्हणूनच आज महिलांच्या चेहऱ्यावर जिल्ह्या जिल्ह्यात, तालुक्या तालुक्यामध्ये महिला फॉर्म भरतायत, अर्ज भरतायत, त्यामुळे विरोधक घाबरलेत. आता मला सांगतात हा घटनाबाह्य मुख्यमंत्री आहे, हे घटनाबाह्य सरकार आहे, हे आज पडेल, उद्या पडेल, परवा पडेल. आता ते लोक त्यांच्या कार्यालयासमोर बोर्ड लावू लागले, मुख्यमंत्री MajhiLadkiBhaginYojana. पण मुख्यमंत्र्याचा फोटो नाही लावत, त्यांचा स्वतःच लावतात. समजलं? फॉर्म भरायला लागले. पण तुम्हाला मी सांगतो, फॉर्म आपण अधिकृत सेंटर कलेक्टर, आपलं सेंटर कुठं ठेवलंय आपण? अधिकृत सेंटर सगळ्या सेतू केंद्रावर अर्ज भरायचे. तुम्हाला कार्ड पहिले आपण अटी टाकल्या होत्या, आम्ही काढून टाकल्या, सुटसुटीत केलं. त्यामुळे अधिकृत ठिकाणीच फॉर्म भरायचा, नाहीतर कोणाच्या तरी हातात आपण फॉर्म भरला तर ते फॉर्म फाडून टाकतील आणि सरकारला बदनाम करतील. म्हणून तुम्ही देखील सावध राहा. काय म्हणाले? ऑनलाईन पण आहे, ऑफलाईन पण आहे. सगळ्यांना ऑनलाईन कुठं माझ्या बहिणी नाही ते ऑनलाईन पण ऑफलाईन पण. तुम्हाला पैसे देण्यासाठी आम्ही सुटसुटीत सगळं केलेलं आहे. अटी शर्ती आम्ही काढून टाकल्या आणि म्हणून तुम्हाला पैसे देण्याची आमच्या सरकारची दानत आहे, आमची देण्याची नियत आहे आणि म्हणून आम्ही देणार. विरोधक किती काही केलं तरी सुद्धा बिलकुल आम्ही त्यांच्याकडे लक्ष देत नाही.